yawal शहरातील महाजन गल्लीत आत्याच्या घरी आलेल्या 6 वर्षीय बालकाचे अज्ञात दुचाकी स्वाराने अपहरण केले होते. या प्रकरणी पोलिसांनी बालकास म्हसावद, तालुका जळगाव येथून सुखरूप ताब्यात घेऊन त्याच्या पालकाच्या स्वाधीन केले होते. तर या प्रकरणी yawal पोलिसांनी अटक केलेल्या या बालकाच्या काकाला yawal न्यायालयात रविवार दिनांक 11 january रोजी दुपारी 2 वाजता हजर केले असता न्यायालयाने संबंधिताला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे व त्यांची रवानगी भुसावळ येथील उपजिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. तर या गुन्ह्यातील एका संशयित आरोपीचा शोध पोलीस घेत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा. yawal शहरातील महाजन गल्लीतील रहिवासी प्रमोद तळेले यांच्या घरी डिंडोली सुरत येथून आलेल्या नरेंद्र विलास बेंडाळे यांचा 6 वर्षीय मुलगा आदित्य नरेंद्र बेंडाळे याला शुक्रवारी एकाने अपहरण करीत दुचाकीद्वारे पळून नेले होते. दरम्यान त्यास म्हसावद, तालुका जळगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेत सुखरूप त्याच्या पालकाच्या स्वाधीन त्याला केले. तर या गुन्ह्यात याच बालकाचा चुलत काका वैभव घनश्याम बेंडाळे, वय 50, राहणार सम्राट कॉलनी, जळगाव याला पोलिसांनी अटक केली होती. त्याच रविवारी yawal येथील न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश RS Jagtap यांच्यासमोर हजर केले असता त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे व त्याची रवानगी भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा उपकारागृहात करण्यात आली आहे. तर या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी सचिन गुरुदास पाटील माळी, राहणार सम्राट कॉलनी, जळगाव याचा शोध पोलीस घेत आहे. पोलीस तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस हवालदार सागर कोडी करीत आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.